सहमताने, समविचाराने आणि एकमेकाचं मन विचारात घेऊन तडजोड करून कुठल्याही प्रकारचा उचित प्रकार घडू नये. आणि साहेबांनी शब्द काढला तर लॉ अँड ऑर्डर झाली तर आपल्या मागण्या मागायचं बी बंद पडेल आणि दुसरा आपल्या मागण्या प्रयत्न केल्या पाहिजे.
खरं तर मानली जाते.
आपल्या एकमेकाच्या मनात बंद बी नाही पाहिजे, एकमेकाबद्दल प्रेम राहिलं पाहिजे. आणि पुन्हा जर काही होण्याचा प्रयत्न झाला, तात्याला फोन करा, इकडं कोणी तात्याला करा, इकडं कोणी आहे मला करा, आम्ही तुम्हाला करतो. आपले एकमेकाचे संबंध आहेत, संबंध आहेत, हे संबंध असे टिकावे अशी मी सर्वांच्या चरणी विनंती करतो, चरणी विनंती करतो.
दादा प्लीज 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 प्लीज.
प्लीज आम्हाला चाललो होतो आम्हाला एक मिनिटात सुद्धा घेऊ द्या.
लाईव्ह नाही ना, ऐका ना, मी सगळ्यांना सांगितलंय, सगळे सपोर्ट करताय तुम्ही. ऐका ना दादा, सगळे सगळे ऐकले, आता तुमच्यामुळे सगळे येत आहेत. प्लीज.
ते झेंडा फाडणारा पकडेला का? झेंडा पका फाडणारा पकडेला शिवरायांचा वडीगोद्री फाटला ना झेंडा, ते पकडा ना त्याला.
प्लीज.
हे तर काय, हे तर सगळं आता शांतीची बैठक चालू
सगळे धंदे सोडून तिकडे तिकडे आहेत ना पोलीस
देव नाही, पण जबाबदार पोलीस अधिकारी साहेब. शिवरायांचा झेंडा फाडला जातो, आमच्या वेदना.
तिथं आहेत ना लोक. तुमचा आणि आम्ही कोण आहे?
तुम्ही पण नागरिक, मग तुम्ही थोडंसं सजग करा.
आम्ही आम्ही पोलीस म्हणून लढणार आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय, अ, एक दहा सेकंदाचं घेऊ द्या, फक्त दहा सेकंदाचं. अ, या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचे सहकारी आणि वडीगोद्रीत अ, जे आंदोलन चालू आहे त्यांचे काही प्रतिनिधी आणि पोलीस यांच्यामध्ये या ठिकाणी मीटिंग सुरू आहे आणि ह्या मीटिंगमध्ये नेमकं काय घडतंय अ, या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्याला समजेल. परंतु धुळे धुळे सोलापूर महामार्गावरती जे तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं आणि त्याच्यामुळेच अ, या ठिकाणी पोलिसांनी ही मीटिंग लावलेली आहे. ह्या मीटिंगला आता किती यश मिळतंय हे बघणं खरंच अ, अ, उत्सुकतेचं आहे, कारण शांततेत आंदोलन व्हावं अशी सगळ्या समाजाची भावना आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा शांततेचं आवाहन केलेलं आहे. मात्र वडीगोद्रीतून अंतरवाली सराटी जाणारा रस्ता बंद केल्यामुळे अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि नागरिकांना तिथं पोहोचता येत नाही. हजारो नागरिक अ, मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय अ, अशा पद्धतीने ही मीटिंग या ठिकाणी सुरू आहे आणि दोन्हीकडचे समर्थक या ठिकाणी या मीटिंगमध्ये पोलिसांशी संवाद साधतायत, बोलत आहेत. नेमकं पुढे काय घडतंय अ, मीटिंगमध्ये, अ, सामोपचाराने या ठिकाणी शांततेत या ठिकाणी अ, सगळं या ठिकाणी चालू आहे आणि दोन्ही बाजूंनी या ठिकाणी शांततेत येत आहे आणि नागरिकांनी देखील शांतता बाळगली पाहिजे याच मताचे आम्ही आहोत. आता पोलीस आणि अ, अ, दोन्ही बाजूचे जे लोक आहेत अ, यांच्यामध्ये या ठिकाणी मीटिंग झालेली आहे आणि ह्या मीटिंगमध्ये नेमकं काय घडतंय पुढे आता हे पाहणं त्या ठिकाणी अ, गरजेचं आहे. आणि सगळीकडून हां शांततेचं आव्हान या ठिकाणी केलं जात आहे पोलिसांकडून आणि त्याला जरांगे पाटलांचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रतिसाद देखील देत आहेत. परंतु आता पुढे नेमकं काय घडतंय हे बघणं गरजेचं आहे आणि दोन्हीकडूनही शांततेचं आव्हान केलं जातंय. आपल्या चॅनलवरून सुद्धा शांततेचंच आव्हान या ठिकाणी आपण करत आहोत आणि ही मीटिंग आता पोलिसांनी दोन्ही समाज बांधवांमध्ये या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. निश्चितपणे या मीटिंगच्या माध्यमातून चांगलं घडेल आणि सगळीकडे शांतता प्रस्थापित होईल आणि पोलीस सुद्धा आलेल्या बांधवांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील अशा प्रकारची अपेक्षा आशा या ठिकाणी आपण या ठिकाणी बाळगूया. मराठा बांधव आणि ओबीसी बांधव यांच्यामध्ये ही मीटिंग बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि ह्या मीटिंगमध्ये नेमकं काय घडतंय, ह्याच्यात काही तोडगा या ठिकाणी निघालाय का ते बी बघणं गरजेचं आहे.
कुठल्याही दोन्ही बाजूच्या आंदोलकांनी कुठल्याही प्रकारची नाही. आणि जो रस्ता आहे तो सर्वांच्या सहमतीने डिवायडेशन केलेला आहे. तो रस्ता नुसता
हा धरा धरा दादा धरा, ओ दादा धरा,
आपण
दादा.
आपण पाहिलं जातं ही बैठक पार पडलेली आहे आणि बैठकीमध्ये
या ठिकाणी दोन्ही बाजूंची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. मीडियाची कशी कसरत होते बांधवांनो या ठिकाणी आपण बघत आहोत.
कोणती गाडी आहे?
एक मिनिट,
सर, आज राडा झाला, मात्र त्या पार्श्वभूमीवर तुम्ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, कसा प्रतिसाद मिळाला आणि आता काय भूमिका आहे आपली?
आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री परिसरमध्ये तीन आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता. तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साईडचे जबाबदार लोक जो समन्वयक आहे त्यांनी त्यांनी पुढाकार घेऊन आमच्यासोबत बसले प्रशासनासोबत आणि त्याच्यामध्ये सर्वसंमतीने असं ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत. त्याच्यामध्ये रीतसर आदेश बी पी ॲक्ट महाराष्ट्र पोलीस कायदा सेक्शन छत्तीस प्रमाणे मी मला अधिकार असतो एस पीला मी काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी ॲग्री केला आहे. जर पाऊस किंवा काही अशी विशेष परिस्थिती झाली तर त्यावेळी स्थानिक पोलिसाला त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार वगैरे राहणार. आणि हे चांगली गोष्ट आहे की सर्वांनी याच्यामध्ये ॲग्री केला आहे आणि सर्वांना आपापली मागणी ठेवायची आहे, आंदोलन करायचं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण दोन समाजामध्ये तेढ कोणालाच नाही पाहिजेच बोलले आणि हे
यामध्ये एक मुद्दा उपस्थित होतो की उद्या आंतरवालीला जे लोक जाणारे आहेत त्यांनी कुठल्या रस्त्याचा उपयोग करायचा?
हे हे आपल्याला कळेल. मी नोटिफिकेशन जे सर्व लोकांना देणार आहे सर्वांना ते फॉरवर्ड करते.
पण सर, आता जर माहिती सांगितलं ना तर किमान आता येणारी जी लोक आहेत त्यांना म्हणजे पुन्हा वाद
थोडक्यात ओझरतं सांगा की कुण्या मार्गे जायचं?
त्यांना एक आव्हान.
रामगव्हाण फाटाचा जो मार्ग आहे तो आज दुरुस्ती करण्याचं काम माननीय कलेक्टर साहेबांनी केलेलं आहे. तसेच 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 कनाल साईडने पण एक मार्ग आहे, ते दोघे मार्ग मोकळे राहणार आहे. आणि जर काही एमर्जन्सी आली, ॲम्ब्युलन्स आहे, शाळाची बसेस वगैरे आहे तर ते रुटीन रूटनं राहील. पण ते हा रस्ता जर जो वाहतुकीचा बदल आहे ते प्रत्येक वाहतुकीसाठी आहे. त्याच्यामध्ये बेशक तो व्यक्ती आंतरवालीला जातो किंवा ओबीसी आंदोलनासाठी जातो किंवा तिकडचा स्थानिक असो, गाडी कोणाचीच अलाउड नाही आहे.
बरं, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, तणावाचं परत वातावरण जे निर्माण झालं होतं, तर दोन्ही बाजूशी तुमचं काय बोलणं झालं आणि त्यांना आपण सूचना काय केल्या?
एमर्जन्सी फक्त दोघे दोघेही लोकांचे समन्वयक आणि सिनियर कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आता जो तणाव घोषणा झाली होती त्याच्यामध्ये पोलिसाला मोठा सहकार्य केला होता आणि त्यामुळे सिच्युएशन हाताळण्यात आली आणि आता हे परत नाही झाली पाहिजे हे सर्वांचाच एकमत होता आणि त्यामुळेच हे आपला एक एक पॉईंटवर सगळे ॲग्री झाले आहे आणि हे पुढे पुनरावृत्ती होणार नाही याची अगदी सगळी काळजी आम्ही घेत आहोत.
उद्या बंदोबस्त कशा स्वरूपाचा असणार आहे?
बंदोबस्त आपला आज पण आहे, उद्या आपण त्यापेक्षा अजून बॅरिकेडिंग आणि जो जो डायव्हर्जन आहे त्याप्रमाणे वाढवणार.
जमावबंदी किंवा इतर काही आपण लागू केलं आहे का?
हे वाहतूक बदलचे आदेश लागू केला.
Okay sir, thank you thank you.
तर या ठिकाणी आपण बघतोय.
समाजामध्ये वाद.